राहुरी तालुक्यातील उंबरे, ब्राह्मणी केंद्र या तिन्ही गावच्या सीमेवर असलेल्या गणपती मंदिर परिसरात 26 जानेवारीपासून सुरू झालेल्या अखंड हरिनाम सप्ताहामुळे परिसराला प्रति पंढरपूरचे स्वरूप प्राप्त झाले आहे. या सप्ताहाची रविवार दिनांक 2 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 ते 12 यावेळी हरिभक्तपरायण विकास नंदजी महाराज मिसाळ यांचे काल्याचे कीर्तन होऊन महाप्रसादाने सप्ताहाची सांगता होणार आहे. तरी जास्तीत जास्त भाविकांनी या धार्मिक सोहळ्याचा लाभ घ्यावा असे आवाहन सप्ताह कमिटीच्या वतीने करण्यात आले आहे.
पण मग यांना इथून उठून देईल का कोणी आता? होय, तिथं काय लेकरं बाळाचं काम आहे का काय कीर्तन? होय म्हणपाच्या हो तिकडं, या तिकडं, असं जर म्हणले तर लोक म्हणते आम्ही सजग, हे पोराला काऊन बोलत आहे, त्यांना लेकरू बाळ नाही हो. कोणी कोणी काही काही. मग आता तुम्ही सांगा, यांना उठून दिलं का नाही? इथे सर्वांना अधिकारी, सगळे सारखे. माझी जेवढी लेवल आहे, तुमची जेवढी लेवल आहे, तेवढीच या पोरांची लेवल आहे यांची. यारी यारी लहान थोर याती भलती नारी नर करावा विचार न लगे. सगळे सारखे इथे, म्हणून वारकरी हा महत्वाचा आहे. आणि म्हणून त्या निमित्ताने या ठिकाणी ही सेवा माझ्याकडे आली. झालेली सेवा भगवत चरणी अर्पण करतो आणि इथं सेवेला पूर्ण.
Uttar Maharashtra News Networkसाठी कॅमेरामन गोरक्षनाथ गवळीसह जालिंद्र ढोकणे, राहुरी.